नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके MahaMarathi Tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी शिक्षण घेत असतं. काही लहान मुलं असतात, काही मोठे असतात, कोणाची दहावी बारावी झालेली आहे, कोणी स्पर्धा परीक्षा देत असतं, इतर स्कॉलरशिपच्या परीक्षा, नवोदयच्या परीक्षा, असं प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणीतरी शिकायलाच असतं. आता मित्रांनो, आपण मोबाईल घरी हा उपयोग कसा घेत असतो, मोबाईलचा उपयोग कसा घ्यायचा? मोबाईलचा आज उपयोग फक्त रील्स पाहणे, व्हॉट्सअप, फेसबुक असाच जास्त होतो. लहान लेकरं कार्टून बघतात. पण जर या लहान लेकरांना आपण याच मोबाईलच्या माध्यमातून मराठी, गणित असे काही विषयाचे अभ्यासक्रम जर लावून दिले किंवा चालू करून दिले तर नक्कीच ते मुलं शिकतील आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, आता काल एक ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस साजरा झाला. खूप बऱ्याच लोकांनी सामाजिक उपक्रम केले, कोणी वह्या वाटप केल्या, कोणी पुस्तकं वाटप केले, कोणी वृक्षारोपण केलं, असे वेगवेगळे उपक्रम झाले. पण मित्रांनो, एक A T M Guru education म्हणजे स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी चालवणारे मगर सर आहेत, आशिष मगर सर म्हणून, त्यांनी एक वेगळा सामाजिक उपक्रम केला. त्यांचं A T M Guru education हे मोबाईल ॲप आहे, जे आपण प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता. या ॲपवर त्यांनी काय केले, मराठी व्याकरण, बेसिक गणित हे अभ्यासक्रम टाकलेले आहेत आणि त्यांच्या फी ह्या नऊशे नव्याण्णव, कोणत्याची हजार रुपये अशा फी आहेत. मात्र त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस हा एक ऑगस्टला होता म्हणून एक, दोन आणि तीन ऑगस्टपर्यंत त्यांनी यामध्ये सवलत दिलेली आहे. आता त्यामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण हे फक्त एकवीस रुपयामध्ये त्यांनी ठेवलेले आहे आणि त्यानंतर बेसिक गणित जे आहे ते पन्नास रुपयामध्ये आहे. मित्रांनो, इतकी चांगली शिकवण्याची त्यांची पद्धत आहे की ते जर आपण डाउनलोड करून घेतलं आणि त्याचं आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉलेशन केलं तर आपल्या लहान मुलांना असो, स्पर्धा परीक्षा देणारे असो, स्कॉलरशिप असो, नवोदय असो, अशा सर्व विद्यार्थ्यांना हे उपयोगी पडणार आहे. त्यामुळे उगाच मोबाईलवर रील्स, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबचे उगीच इतर व्हिडिओ बघण्यापेक्षा जर आपण शिक्षणाचं शिकलं तर हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्यांनी जी सवलत दिली त्या सवलतीचा फायदा घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणताल की मग तुम्ही काय त्यांची जाहिरात करायले का? नाही मित्रांनो, त्यांचं यूट्यूबवरून इतकं मोठं कार्य आहे की ते मनोज जरांगे पाटलाबद्दल तर व्हिडिओ बनवतात, पण शैक्षणिक इतकं मोठं कार्य आहे की त्यांनी A T M Guru education यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ आहेत, मोफत शिक्षण ते देतात आणि त्यांनी पुन्हा स्कॉलरशिप, नवोदय यासाठी तर गोर गरीब जे विद्यार्थी असेल, मग ते कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही जातीचे असो, अशा काही विद्यार्थ्यांना ते मोफत देत असतात की ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी या ॲपच्या माध्यमातून मोफत हे ॲप ते देण्याचं काम करत असतात. एवढं त्यांचं मोठं शैक्षणिक कार्य आहे. म्हणून जर ते मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एवढं करू शकतात की त्यांची म्हणजे खूप मोठं त्यांचं काम आहे की त्यांनी त्याच्यासाठी त्या व्याकरण असो, गणित असो, ते तयार करण्यासाठी किंवा ते ॲप तयार करण्यासाठी प्ले स्टोअरवर, गुगलवर ते ॲप ठेवण्यासाठी त्यांना जो काही खर्च येतो तो खूप मोठा खर्च आहे. आणि त्यांनी ते फक्त एकवीस रुपयात जर आपल्याला मराठी व्याकरण शिकायला मिळत असेल, बेसिक गणित पन्नास रुपयात मिळत असेल, तर मग हे त्यांचं कार्य मोठं आहे. म्हणून मलाही वाटलं की त्यांच्या या कार्याची आपण बी काहीतरी थोडीशी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी आणि त्यांच्या कार्याला पुन्हा चांगली चालना मिळेल, एवढाच माझा उद्देश आहे. मी काही त्यांची जाहिरात करत नाही, त्यांचं कार्य मला आवडलं, त्या कार्यामुळं मला एक चांगली प्रेरणा मिळाली आणि मलाही वाटलं की चला हे सरांचं कार्य आपण पुन्हा पुढे नेऊया, एवढाच माझा उद्देश आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर हे A T M Guru education app download करायचं असेल तर प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि A T M Guru education असं टाकायचं, ते ॲप डाउनलोड करायचं. त्यामध्ये मराठी वाय व्याकरण हे फक्त एकवीस रुपयात आहे आणि बेसिक गणित हे पन्नास रुपये. हे फक्त एक, दोन आणि तीन ऑगस्ट म्हणजे आजचा दिवसच आहे. माझ्याकडून चुकलंय की माझा हा व्हिडिओ एक तारखेलाच करायला पाहिजे होता, पण मी माझ्याकडून उशीर झालाय, पण तरी पण काही हरकत नाही मित्रांनो. आज आपण जर हा व्हिडिओ बघितला तर हे एकवीस आणि पन्नास रुपयात तुम्ही मराठी व्याकरण आणि बेसिक गणित घ्या आणि आपले कोणी इतर मित्र असतील, नातेवाईक असतील, लहान मुलं असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना हा फायदा झाला पाहिजे. आणि त्यावर पुन्हा दुसरेही काही अभ्यासक्रम आहेत, जर आपल्याला आवडले तर ते सुद्धा आपण त्या माध्यमातून घेऊ शकता. मग त्यामध्ये महत्त्वाचं आहे की नवोदय आणि स्कॉलरशिपचा एक अभ्यासक्रम, तो सुद्धा आपण आपल्याला आवडला तर नक्कीच घ्या. आणि हे फक्त मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ही सवलत दिलेली आहे, त्यामुळे आपण या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा एवढीच विनंती करतो. आणि आशिष मगर सरांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त ही खास सवलत दिलेली आहे. कारण आशिष मगर सरांचं मी बरेचसे व्हिडिओ बघितले, शैक्षणिक बघितले, सामाजिक बघितले, त्यांची अभ्यास इतका मोठा आहे आणि खूप त्यांचं मोठं कार्य आहे, चांगलं कार्य आहे. त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि सर, तुमचं खूप खूप आभार आहे की तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त हे दोन अभ्यासक्रम सवलतीत दिले, हे सर्वांना शिकायला मिळतील आणि आणखी दुसरेही तुम्हाला आवडले तर नक्की घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.